संधीच्या एका खेळामध्ये 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50 यांपैकी एका अंकावर बाण स्थिरावतो आणि त्या समसंभाव्य निष्पत्ती आहेत. पुढील घटनांची संभाव्यता काढा. आपल्याला 4 घटना दिलेल्या आहेत, चारही घटनांची आपल्याला संभाव्यता शोधायची आहे आणि ह्या ज्या संख्या आहेत त्या सर्व संख्या एका सर्कलमध्ये देखील बाणाच्या साहाय्याने आपल्याला दाखवलेल्या आहेत. सर्वात अगोदर आपण इथे काय करूयात तर नमुना अवकाश लिहूयात. नमुना अवकाश हा नेहमी एस या अक्षराने दाखवला जातो, तर एस महिरपी कंसामध्ये आणि या ज्या सर्व संख्या आहेत 15 पासून 50 पर्यंत त्या सर्व लिहून घेऊयात. या सर्व संख्या 5-5च्या फरकाने आहेत. तर पहिली संख्या आहे 15, त्यानंतर 20, 25, 30, 35, 40, 45 आणि 50. तर ह्या ज्या संख्या आहेत त्या सर्व जर आपण मोजल्या तर 8 संख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. म्हणजेच इथे काय होईल तर नंबर ऑफ एस बरोबर 8. आता पहिली घटना काय आहे तर तो बाण समसंख्येवर स्थिरावणे. तर आपण इथे लिहून घेऊयात घटना ए. पहिल्या घटनेला आपण ए असं मानूयात. तर ती काय आहे, तो बाण समसंख्येवर स्थिरावणे. तर अगोदर आपण त्याचे नमुना अवकाश लिहून घेऊयात. तर ही घटना ए आहे म्हणून ए ह्या अक्षराने दाखवूयात. तर महिरपी कंसात त्याचे नमुना अवकाश काय येतील तर बघा इथे ज्या समसंख्या आहेत त्या सर्व नमुना अवकाश असणार आहेत, जसं की 20, 30, 40 आणि 50 ह्या चार समसंख्या आहेत, म्हणून इथे आपण त्यांचे नमुना अवकाश लिहायचे 20, 30, 40, 50 आणि महिरपी कंस पूर्ण करायचा. तर हे किती नमुना अवकाश झाले इथे, तर इथे नमुना अवकाश झालेले आहेत 4. त्यामुळे नंबर ऑफ ए बरोबर 4. आता याची आपण संभाव्यता काढूयात. तर संभाव्यतेचं सूत्र काय आहे तर ते आहे प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A किती दिलेला आहे तर ते आहे 4 आणि नंबर ऑफ एस आहे 8. याला 4ने भाग जातोय, 4 एके 4, 4 दुणे 8. म्हणजे इथे उत्तर काय मिळालं तर उत्तर मिळालेलं आहे 1/2. ही पहिल्या घटनेची संभाव्यता आहे. त्या पहिल्या घटनाच्या संभाव्यतेला आपण अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचं. आता दुसरी घटना पाहूयात. दुसरी घटना दिलेली आहे बी, घटना बी. तर घटना आहे तो बाण 5च्या पटीतील संख्येवर स्थिरावणे. आता जर आपण विचार केला तर ह्या ज्या सर्व 8 संख्या आहेत, एकूण 8 ज्या संख्या आहेत त्या सर्व 5च्या पटीतील आहेत. त्यामुळे ह्या सर्व संख्या घटना बी चे नमुना अवकाश असणार आहेत. त्यामुळे आपण इथे लिहून घ्यायचं आहे बी बरोबर महिरपी कंसात सर्व संख्या लिहून घेऊयात. 15, 20, 25, 30, 35, 40, 45 आणि 50. तर ह्या एकूण 8 संख्या आहेत, त्यामुळे नंबर ऑफ बी बरोबर 8. आता यावरून आपण काय करूयात तर ह्या घटना बी ची संभाव्यता शोधूयात. तर आपण संभाव्यता शोधण्यासाठी पुढे लिहूया प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद number of S. Number of B किती आहे तर ते आहे 8 आणि नंबर ऑफ एस देखील आहे 8. तर इथे 8 ने 8ला पूर्ण भाग जातोय, 8 एके 8, 8 एके 8. त्यामुळे उत्तर किती मिळालं तर ते मिळालेलं आहे 1 आणि त्याला आपण बॉक्स तयार करून घ्यायचं. तर दुसऱ्या घटनेची आपल्याला संभाव्यता मिळालेली आहे. आता तिसऱ्या घटनेचा विचार करूयात. तर तिसरी घटना काय दिली आहे? बाणाने दर्शवलेली संख्या 3ची विभाज्य असणे. तर घटना सी बाणाने दर्शवलेली संख्या 3ची विभाज्य संख्या असणे. तर आपण आता घटना सी चे नमुना अवकाश लिहूयात. तर सी बरोबर महिरपी कंसात 15ला 3ने भाग जाते म्हणून 15 येईल. त्यानंतर 30, 30 नंतर 35 40ला भाग जात नाही, 45ला भाग जाते म्हणून 45 येईल आणि 50ला भाग जात नाही. याचा अर्थ इथे फक्त 3 नमुना अवकाश मिळाले, म्हणून नंबर ऑफ सी बरोबर 3. आता या तिसऱ्या घटनेची, घटना सी ची आपण संभाव्यता काढूयात. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी छेद नंबर ऑफ एस बरोबरचं चिन्ह. नंबर ऑफ सी आहे 3 छेद नंबर ऑफ एस आहे 8. तर इथे ह्या अपूर्णांकाला आणखीन संक्षिप्त रूप देता येणार नाही, त्यामुळे आपली तिसऱ्या घटनेची संभाव्यता 3/8 आहे. आता घटना चौथी, घटना डी. चौथी घटना, घटना डी. घटना डी, बाण मूळ संख्येवर स्थिरावणे. तर इथे आपण लिहायचं आहे बाण मूळ संख्येवर स्थिरावणे, म्हणून डी बरोबर महिरपी कंसात. आता जर आपण इथे विचार केला तर यापैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही, कारण की मूळ संख्या काय असते तर तिचा नियम असा आहे की त्या संख्येला फक्त त्याच संख्येने आणि एकने भाग केला पाहिजे. तर इथे ज्या सर्व संख्या आहेत त्यांना ती संख्या आणि एक यांच्या व्यतिरिक्त इतर विभाजक देखील आहे. याचा अर्थ इथे कोणतीही संख्या मूळ संख्या नाही, त्यामुळे हा जो महिरपी कंस आहे त्यामध्ये आपण एकही संख्या लिहू शकणार नाही. त्यामुळे हा रिक्त संच तयार झाला आणि रिक्त संच जेव्हा असतो तेव्हा त्याचा काउंट देखील 0 असतो. त्यामुळे नंबर ऑफ डी बरोबर 0. आता नंबर ऑफ डी 0 आल्यामुळे ह्याची प्रोबॅबिलिटी म्हणजे याची जी संभाव्यता आहे ती काय येणार आहे, तर प्रोबॅबिलिटी ऑफ डी बरोबर नंबर ऑफ डी छेद नंबर ऑफ बरोबर नंबर ऑफ डी आहे 0 आणि नंबर ऑफ एस आहे 8. आता जेव्हा कोणत्याही संख्येने 0ला भाग दिला जातो तेव्हा उत्तर हे 0 येतं. याचा अर्थ प्रोबॅबिलिटी ऑफ डी, डी ह्या घटनेची संभाव्यता 0 आहे आणि ती 0 जे उत्तर आलं त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण चारही घटनांची संभाव्यता शोधलेली आहे.